थायरॉइड ग्रंथी या एखाद्या बॅटरीप्रमाणे शरीराला ऊर्जा देण्याचं काम करत असल्या तरी त्यांची अकस्मात वाढणे ही धोक्याची घंटा असते. खाजगी रुग्णालयात थायरॉइड शस्त्रक्रियेसाठी लाखो रुपये खर्च करावे लागत असले तरी सिव्हील रुग्णालयामध्ये एका महिलेच्या गळ्याखाली वाढलेल्या थायरॉइड ग्रंथीची गुंतागुंतीची अवघड शस्त्रक्रिया करण्यात ठाणेकर डॉक्टरांना यश आलं आहे. नवी मुंबईत राहणाऱ्या सुनंदा पाटील या महिलेच्या गळ्यावरती थायरॉइडची गाठ तयार झाली होती. खाजगी रुग्णालयात खर्च परवडणारा नव्हता. त्यामुळे सुनंदा यांच्या कुटुंबियांनी सिव्हील रुग्णालयात उपचार घेण्याचं ठरवलं. त्यानुसार जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुनंदा यांची थायरॉइड ग्रंथीची दीड तासांची गुंतागुंतीची शस्त्रक्रिया नुकतीच झाली असल्याची माहिती वरिष्ठ सर्जन डॉक्टर निशिकांत रोकडे यांनी दिली आहे. थायरॉइड ही शरीरातील गळ्याच्या भागात फुलपाखरासारख्या आकाराची एक ग्रंथी असते. या ग्रंथीमधून काही संप्रेरकं स्रवतात. मेंदू, हृदय, स्नायू व इतर अवयवांचे कार्य नीट सुरू राहावे यासाठी ही संप्रेरके आवश्यक असतात. थायरॉइडमुळे शरीर ऊर्जेचा वापर करते आणि त्याला उबदार ठेवते. मात्र अतिरिक्त वाढलेल्या ग्रंथींचा त्रास सुनंदा यांना झाला होता. रुग्णालयातील तज्ज्ञ वैद्यकीय पथकाने शस्त्रक्रिया करून थायरॉइडची गाठ या ठिकाणी बाजूला केली. तसेच ही शस्त्रक्रिया करण्यासाठी surgeon doctor Nishikant Rokade, doctor Sonal Chavan आणि डॉक्टर प्रतीक बिस्वास यांच्यासह ॲनेस्थेसिओलॉजिस्ट डॉक्टर प्रियांका महागडे आणि डॉक्टर रुपाली यादव यांनी व इतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.